सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. दुपार म्हणजे आता बारा वाजले आणि मोटर चालू केली आहे. तिथं दोन तीन वाप आहेत कडवाचं, ते भिजवावं म्हणलं, आमचीच पाळी म्हणल्यानंतर. परत खूप ऊन लागते. बाजऱ्या टाकायच्या, आत्या तिकडं बाजरी उपांत्यात. अजून खिचडी करायची. पाणी आलं का काय काय माहिती, बघूया. ऊन ऊन उन्हाचं काय खरं नाही, लय ऊन लागतंय. पाणी आले का काय वाफ्यात बघू. आलं आलं पाणी आलं, निघलं का माग? पाणी आलं. ही का भिजवायचंय तर आता हे जळून जाईन. जळून जाण्यापेक्षा भिजवायचं आहे हिरीत पाणी, एवढं भिजतं सगळं. आता ही पण भिजवायचं या, ते कापलेलं ती पण मस्त फुटून येतं भिजावल्यावरती. आणि नंतर थोडा एरिया टाकायचा. हे असं पाणी चाललंय. मोटर चालू केली आणि पाईप निसटला, सगळी ओली झाली. जाऊन द्या, पण तेवढंच ग गार पडतंय. आता खिचडी करायची. बटाटे ही सोलून ठेवलं होतं मगाशी, तर म्हटलं आधी पाणी काढून यावं, परत लय ऊन लागतंय. आत्याचं काय चाललंय? आत्या वारं खूप सुटले पण आत्या उपांत्यात. माझी खिचडी होस तर आत्याचं आमच्या उपनूनच होईल बहुतेक. झालं थोडं राहिले. वारं सुटल्यावर पटापटा लय पटापटा उपांतय. होय, किती राहिलंय व?
हो. पण एवढा बिगोरा
झालं होय सगळं. ते पलीकडचं
ते बी झालं.
त्याला काय आधीच उपाणलं होतं आम्ही, पण ती टाकली होती उन्हात म्हणलं आता थोडंसं वार सुटलंय म्हणल्यावर पोपटा ही धुरुळा काय वाचलेला आपला काढून घेतला थोडासा.
मग काय एवढा तेवढा एवढा तेवढा
आता माझी खिचडी वस्तू आत्याचं उपनूनच होईन. आता हे आता हे सगळं जेवायचं आणि मग घरात नेऊन वाटायचं. होय आता आधी जेवायचं, आता बिना जेवता घमेली उचलायची म्हणल्यावर पोटात दुखायचं परत.
हम्म. आणि जेवल्यावर पण बी दुखायचं.
जेवल्या दुकान पण तरी भूक लागली ना आता, अजून खिचडी व्हायची या. पाणी काढून आली, पाईप निसटला ते हो का सारं सगळी ओली झाली. पाईप निसटला ते पाईप निसटला ते सगळीच ओली झाली.
काय झालं? भिजवायचं होती होती.
भिजावून झालं, मोटर बंद करून आली मी आता. आता खिचडी करते की पोरं शाळेत नाही आले. तुम्ही जेवला का नाही रे? दरवाजा उघडाच राहू दे, खिचडी करते मी. आजीचं झालंय उपनायचं. बापू आलं होतं गेलं वय. बापू गेलं पण आलं पण आणि लगेच गेलं पण. मोबाईल पण तापलाय, ती ग हे झालाय पार, ती सुद्धा हे व्हाय नाही. जेवण सगळी जेवले ती आता, मी ना ते आम्ही दोघीच राहिलो आता. हे चट वाळलं आता कवर काय जाय ना, खिचडी घेते करून तर बरं आता. आणि अशी खिचडी परतलेली आहे, बटाट हिरवी मिरची घालून. आणि आमच्यात पोरांना लय खिचडी आवडती. होय ज्ञानेश्वरी, देवाला ठेवून आली का माझ्या आधी पोरांना? होय पोरांना दिसाना नीट बसतंय बाई, गार होऊ दे की थोडं पलीकड सर, आजी यायची अजून जेवाय बसायला तर उशीर झालाय. पोरं पण शाळेत ना आली की जेवत नाही ती, असं उन्हामुळं त्यांना त्रास होतो, त्याच्यामुळं मग शाळेत ना आल्यावर थोडं वेळ बसते ती, मग हे करते ती, मग जेवते ती.
मोबाईल बघता तर गेम खेळताना सांगते.
हां ओके.
काय चाललंय या?
चालते की मी उचलून बाजरी होतोय की आतमध्ये, आत ठेवावं लागेल की आता ऊन ऊन म्हणून जमतंय का? ऊन पाच वाजता वर लागतंय, काय करता. आणि आमच्या अण्णाला तर काय काम जमाना, वाहत ती आजी भरून देते पटापटा ये घेऊन काय.
हम्म.
हो नाही उर
धर अण्णा, डोक्यावर जाईन का?
बर.
का सगळ्यांना संध्याकाळची वेळ झाली छानपैकी. गुरांना खायला टाकायला गेलती, गुरांना खायला टाकून आले. आता स्वयंपाकाची तयारी करायची. आणि काय झाले, देवाची वात उदबत्ती लावायची राहिली होती. चला म्हणलं आधी देवाची छानपैकी वात आणि उदबत्ती लावून घेऊया. आमच्या तुळशीच्या झाडात कशाचं झाड आले तसल्या ह्याचं मोहरीचं तुळस. छान देवाची वात उदबत्ती लावली. रोज दावाला ताजी ताजी फुलं असतात आमच्या मस्तपैकी. गाडी इथे चार्जिंगला लावली, त्याच्यामुळे ही वायर इथं आहे. मी ही लावले तुळशीला. का हो मॅडम, देवाच्या पाया पडायला काय?
मी रोज येते, तुला नाही. अगं चहाला दूधच नाही कसलं.
दूध नाही वाढू झालं, धार लगी लगी नाही काढून देणार, कारण का माशाचा बसत नाही तर ह्या दिवसात माशा चावतात.
कोरा चहा दिलाय आता. नाही, ती बसली होती, त्यांना कोराच दिला करून.
हम्म. पण दूध धार काढायला अजून टायमिंग आहे, तिला मी आताच खायला टाकले आणि अर्धा तास तरी अजून धारल नाही. भाजीची तयारी करायची मला. भाजी आता आल्या चाललंय काहीतरी घरात. आता ही मी गुरांनाच खायला टाकून आली या. आता ती खाती थोडंसं, त्यावर म्हटलं देवाची वात उदबत्ती लावा. बापूंकडे आलती पण बापूचा मग कुठं गायब झालं, कुठंतरी गेलं.
बापू मगाशीच गेले तर.
सकाळ धरून गावलंच नाही तर व्हिडिओमध्ये. पोशाख म्हणजे नवीन कपडे घालून गेलात म्हणल्यावर कुठं फिरायला गेला होता. म्हणत होतो कोणाचा तरी फोन आला जेवाय जायचंय. आज सोमवार आहे म्हणल्यावर चतुर्थी काय आहे का काय काय माहित कोणाच्या जेवाय काय असलं कोणाचं तर काय सांगावं. आज इकडचं झाडायचं पण राहिलं, जाऊ दे आता.
काय झालं?
हो.
काय झालं?
काय ना बाळा, चाललंय बेसन करायचं मस्तपैकी गरम गरम खायला.
कसलं करायचंय?
पातळ.
थापी वाड्याचं नाही ना?
नाही नाही, थापे वड्याचं नाही करायचं, तुला आवडत नाही. तुला हा
नाही आवडतं की आवडतं, पण त्याला लय कष्ट लागतं.
कस तरी माझी
कष्ट.
कष्ट
कष्ट आहे.
किती होतो?
असं खायचं आणि तसं खायचंय, तसं नसतं थापायचं आणि ते खायचं.
हा.
बस का?
जसं पातळ टोटर, पातळ खाऊ वाटतं, पण त्यावर टोटर बसते. तर
हा, बेसनच चांगलं.
ही भांड द्या बरोबर मोकळं करून, भांड द्या मोकळं करून म्हणलं.
हं? काय करायचं?
बेसनच करा म्हणलं.
बरं आहे आपलं साधं सोपं, पटकीन हाटलं की पिटलं, हाटलं की पटलं.
हो नाही
पटदिशीरनं तसं बेसन मस्त कवा तरी खाऊ वाटतं. लय बी कड कवा कडधान्य, कवा वडे वली मंडे, कधी बेसन कधी.
पाहुणे येतात कोणतरी. हुलगण मटकी आपल्यात हुलग आहे ते
आपल्याला बाजारला जायचं होतं ना
आज नाही उद्या.
आज नाही बाळा, उद्या.
सोमवार.
मटकी हाया परत न हुलग हायत आणि खी हाया, काय म्हणते त्याला, हम्म ही पण हाया,
हा, ती आहे ग, पण ते आताच नाही, ज्या टायमात ती सासून ठेवायची एका डब्यात मी ओतून.
मूग हायत आक. कशाला त्याला ती होतं की तसलं सोनकिड काय ते म्हणतात भुंग.
हम्म. मग ती डब्यात ओतून ठेवलं का नाही, राहू दे सकाळ हलवी मग.
नाही होत ते हलवून त्याच्यात ठेवते मग सकाळ ओतल्या ओतल्या.
काय दही
हम्म.
काय झालं सकाळ पण राहिले या आणि खराब व्हायला.
कुणी खाल्लंच नाही लय दिवस झालं.
दोन चार दिवस झाले त्यात तुम्ही खाल्लं नाही.
चांगलं धुवावं लागेल भांड.
धुवायचंय म्हणूनच म्हणलं ती पाणी ओतून द्या मला, मला परत धार काढायला जायचंय. आणि गैवाय थोडं खाती शांत होती या. ती काय होतंय माश्या
माश्यान ती लय लवकर धार काढल्यावर काढून
धार पण काढवत देत नाही. आणि ती काय झालंय सडाला तिचा काहीतरी चावलंय, वासरू चावलं का काय झालंय काय माहिती.
वासरूच चावला असेल.
एका सडा ती धारच काढून द्याय नाही, तीनच सडाची काढावं लागतं.
आणि ती
उलीच काढली ना ती दुखलं की परत काढून द्याय नाही, मग ती वासरू पियतय मोडून ते आता काय करू मग लात हाणती ती धार काढून द्याय नाही.
असं. हं.
ती सडाला हात लावल्या आग होत असेल ना वाल्या हाताने, तर आपल्यासारखं त्याचं पण आपलं जसं दुखतं तसं त्याचं पण दुखत असेल पण <laughs> म्हणून मग काय होतंय ते वासरू उलीचं पेत उलीचं काढून दिलं तेवढंच काढायचं, राहिलेलं मग पेत वासरू मोडून तिथं पाय.
हं. बघ आता प्रत्येकाचा जीव तिकून एकच आहे की ग. हा. काय कसं खायचं भाजलं भात झालं. त्याची खायची तर ही नवायचं कसं होत आहे.
खाया मग खाय पण व्हायचा आणायचा कटाळा होय.
हा ना, आता कटाळा, आता नाही कटाळा, आता काम संपलंय. आता रोज एक वज आणायचा. कसं का होईना, किती का अडचण येईना, तिकडून एक वज इकडून एक वज. आपलं कवा गवाताचं कवा कशाचं कसं होतं. लय काम असलं की कुठलंच होतं. चाललंय आता बेसन हातपाय धुते थोडं आग होती हातपायाची. पुढे असल्या सारवा ती गोणी तिथंच राहिली.
मम्मी आली धार काढून, एवढं दूध दुई.
दूध गाळून ठेवलं, भाजी झाली हो दूध इकडे.
आमचं डेअरीला जातं रोज तीन ते चार ते पाच या लिटरच्या मध्ये जातं. तीन चार, कधी तीन लिटर जातं, कधी चार लिटर जातं, कधी पाच.
सहा लिटर. अरे जसं घरी ठेवण्या असतं काय डेअरीला जाण्याचं काय नसतं, आपलं आपलं घरी खायला लागतंय म्हणून चाललंय एवढा खटाटोप.
पाचच्या वरती जात नाही.
काय सांगू तुला, डेअरीचं कुणाला पडलं या आपलं पाच ते सहा गई यायला यायला मग
नाही नाही पाचच्या वरती जात नाही. मी इतके दिवस घालाय बघतोय बरोबर ती कधी तीन कधी कधी तीन पॉईंट नऊ असतं, कधी चार पॉईंट पाच, चार पॉईंट तीन असं.
जात कळशीत होत होता जायचं, आता नाही जात आता. हा किती भरत कालच्या धरणं कमी भरत होतं का तर गाईच्या सडाला लागलं होतं. आणि ती दोन दिवस
आज दिलं
त्यामुळं सकाळी तीन तीन पॉईंट तेवढं दिसलं काय.
हा ते दोन दोन तीन दिवस झालं गाई एका सडाची धारच नव्हती अजिबात कसली. ते आता निघले बघ, आज तिने आता दिलं थोडं काढून, सकाळ आता चांगलं दिन काढून मग ते सगळं हम्म
आता. डेअरीचं होय ग, डेअरीचं नाही बघायचं, डेअरीचं बघायचं.
आता दूध.
नाही गोळीच्या पोत्याचं. आणि कसं दूध जास्त जात होतं आमचं, पण आता जशी गोळी आटत आटत येईन पार्टी होत जाईन तसं दूध कमीच निघणार ना, असं असतं.
हम्म.
काय निघल ते निघल.
हम्म मावशी आल्या जेवण खाऊन बघ यारवाळी आपलं अजून चाललंय या.
इकडं मावशी आले तर अजून तर आमचा स्वयंपाकच चाललाय. ती पण पहिलीच भाकरी.
चाललंय.
पहिली पहिली पहिलं नमा नाही आता रानात येऊन.
असू दे आता काय करतो बाबा.
लय दूर केलाय.
गेलता काय रानात?
मग काय वज काढलं या सर्व राहिलेला यातला सगळा.
गे रानात नाही जाऊन कसं हो, आम्हाला रोज रानात जावं लागतं. एवढं उशीर गेलता? चार वाजता, साडे सव्वा.